आपल्याला बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, पण बऱ्याच लोकांना पुढं पाठ आणि मागं सपाट अशी सवय, फक्त फास्ट पुढे चला पुढे, अरे पुढे जाऊन काय करायचं आहे, नंतर मागून कसं येणारच आहे. त्यामुळं कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय पुढे जाऊच नका. माझा हा फंडा आहे, थोडा वेळ लागेल चालेल. तर आपल्याला एक्सपांडेड फॉर्म शिकायचा आहे. त्यापूर्वी काही मला वाटलं की ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. मी मुलांना हुशार हुशार मुलांना विचारलं, टॉपर 9वी 10वीच्या, पण त्यांना विचारलं किंवा 500 मध्ये किती दशक असतात, कन्फ्यूज होतात, किंवा युनिट असतात असं जर विचारलं किंवा टेन्स असतात तर त्यांनी सांगता येत नाही, कन्फ्यूज होते. मग हे सरावातून होतं. त्यामुळे तुम्ही मित्रांचा ग्रुप करा, सरांना शिकवल्याच्या नंतर किंवा मी शिकवल्याच्या नंतर तुमचा तुमचा एक ग्रुप दोघा तिघामध्ये एकमेकांना असे प्रश्न विचारा आणि थोडं क्लिअर करा, कारण मी शिकवलं समजून घ्या, घरी सराव करा आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही एकमेकांना विचारा, म्हणजे प्रॅक्टिस करा. म्हणजे हे तुमचं लाईफ टाईम डोक्यात राहणार आणि विसरणार नाही. कारण काय 100ची नोटामध्ये किती 10च्या नोटा म्हणलं येत नाही, काय करायचे, जाऊ द्या त्यांच्या त्यांना बघू द्या, ज्यांना आवडते त्यांनी बघा आणि माझ्या स्टाईलनं चला. हां, तर बघा कन्व्हर्जन. हां, कन्व्हर्जन म्हणजे काय, रूपांतर. रूपांतर म्हणजे काय, एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये जाणं. म्हणजे कसं, आपला बर्फाचा तुकडा आहे, बरोबर आहे, मग तो वितळला, आधी काय होता सॉलिड पार्टमध्ये, तो लिक्विडमध्ये जातो वितळल्याच्या नंतर, बरोबर आहे का. तसं संख्यामध्ये पण रूपांतर, एकातून दुसऱ्यात जाणं. हां, हे आज मी शिकवणार आहे, ते बघा तुम्ही. चला, तर conversion into unit. हां, युनिटमध्ये कन्व्हर्जन करायचं सांगणार आहे. म्हणजे काय म्हणायचं, डेकेडचे युनिट, डेकेड आणि टेन्स हा एकच शब्द आहे, म्हणजे दशक. हां, मराठीमध्ये त्याचं एककमध्ये रूपांतर. मी मराठी आणि इंग्रजी मुद्दाम दिलेला आहे, म्हणजे आपल्या सेमीच्या पण मुलांना समजावं, आपल्या मराठी मीडियमच्या पण मुलांना समजावं आणि इंग्लिशच्या पण समजावं. तर एक डेकेड, डेकेड म्हणजे काय, हां, दशक. दशक म्हणजे काय मी सांगितलंय, ते व्हिडिओमध्ये जाऊन पहा तुम्ही. हां, तर 10 इयर, एक डेकेड म्हणजे किती असतं, 10 इयर असतात. 10. आणि 1 टेन्स, डेकेड आणि टेन्स दोन्ही एकच शब्द आहे, कधी हे शब्द वापरतील ते वापरतील, तर कन्फ्युजन जायचं नाही. 1 टेन्स बरोबर 10 युनिट, 10 युनिट, किंवा याला मी काय म्हणू शकतो, 10 वन्स पण म्हणू शकतो, कारण 10 एकक, 10 एकक, 10 युनिट, वन्स असंही म्हणतात. एक दशक, चला तर मराठीमध्ये एक दशक काय असतं, एक एकचे 10 संच मिळून एक एकचे एक दशक होतो. किती, एक एकचे 10 म्हणजे 10 एकक म्हणजे एक दशक, बरोबर आहे. 2 टेन्स इथं दिलंय, त्याच्यामध्ये युनिट आणि वन्स तुम्ही सांगा. 3 टेन्स, 3 दशक, 3 टेन्सचं पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. 3 दशक डेकेड, हां, 3 दशकमध्ये काय येतं, 30 एकक, एकक, लक्षात ठेवा. 3 दशक म्हणलं म्हणजे काय आपलं सोपं, 10च्या 3 नोटा, हां, असं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये एकक किती येतात, एक एक रुपयाचे ठोकळे 30, विसरू नका.
10च्या 3 नोटा दशक म्हणजेच 30 एकक. हां, त्याच्यामध्ये 4 डेकेड, 4 डेकेड म्हणजे 4 दशक. 4 दशकमध्ये किती येतात? 40 युनिट किंवा वन्स म्हणायचं. हां, तसंच 5 दशक, द ला दशक हा शब्द वापरला जातो. काही वेळा तिथं कन्फ्युजन होतं आणि लक्षात येत नाही. दशकच्या ऐवजी तुम्ही द म्हणलं की बघून ओळखून घ्यायचं की द एक दशक, द म्हणजे 10, काही घेणं देणं नाही. 5 गुणिले 10 50 उत्तर येऊन जातं. हां, 50 एकक म्हणजे युनिटमध्ये एक रूपांतर होतं, कन्व्हर्जन होतं. तसंच 6 दशक 60 एकक. हे इंग्लिशमध्ये दिले 6, हां 6 डेकेड. बघा 6 डेकेड 60 युनिट. हां, 6 आणि 7 मुद्दाम जवळ आले. Marathi medium English medium confusion होतं. 6 आणि 7 सारखं वाटतंय. हे बघा, हे असं काढलेले 6 आहेत आणि 7चा या 6 वरी घेऊन इथं इथं काढलेला गोल आहे. लक्षात करा. मग हे मराठीतले 7 दशक 70 एकक. पुन्हा हे 7 7 टेन्स, टेन्स म्हणजे दशक सांगितलंय. 7 70 वन्स म्हणजे युनिट. 10 70 80चं उत्तर द्या तुम्ही. 90 दशक 90 एकक. 10 दशक म्हणजेच जेव्हा 10 दशक तयार होतात तेव्हा 100 एकक होतात. 100 एकक होतात. 100 म्हणजे सेंचुरी. क्रिकेट आपण खेळतो ना, क्रिकेटमध्ये सेंचुरी असतं ना, त्याप्रमाणे एका सेंचुरी म्हणजे 100 रन काढल्या आणि 100 एकक असतात. आणि त्यालाच मराठीमध्ये सेकडा पण शब्द वापरला जातो परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा, विसरू नका. तर तुम्ही याचा असा 1 पासून दशक 10 पर्यंत दिले त्याचा सराव करा. तसंच पुढे 200 300 400 पर्यंत म्हणजे 115 जर टेन्स म्हणलं त्याच्यामध्ये 150 एकक येतात. 200 मध्ये किती 10च्या नोटा येतात, 500 मध्ये किती येतात, 600 1000 पर्यंत असं तुम्ही सराव करा आणि एकमेकांना मित्रांना विचारा. असाच अभ्यास केला जातो आणि हाच कायमस्वरूपी लक्षात राहतो. फक्त काय माहिती आहे का, उत्तर जशाला तसं पाठ करणं म्हणजे काय असतं माहिती आहे का, सांगकाम्या बनणं. आणि मला सांगकाम्या बनाय आवडत नाही. आपलं डोकं चालवायचं. तुम्ही हुशार आहोत, सगळं प्रत्येकजण स्मार्ट आहे. आपण स्वतःचं डोकं चालवा ना. सरांना उत्तर दिले तशाला तसं पाठ करायचं. काय करायचं, वेगवेगळं डोकं लावलं पाहिजे. हां, तर असे वेगवेगळ्या डोके लावा तुमचं, तुम्ही सराव करत राहा. मित्र मित्र असते जे ते ज्या पद्धतीने शिकवतो, पण तुम्हाला जी पद्धत आवडते ते करा. आणि मी काय सांगतो, लाईफ टाईम चाललं पाहिजे आयुष्यात, असं करा. उगाच तात्पुरतंच काय कामाचं नाही. त्याच्यामुळे कन्सेप्च्युअल चालायचं पुढे, आपला स्ट्रॅटर्जी आहे. हां, तर तुम्ही पण हे वापरा, आयुष्यात कधीच मागं राहणार नाहीत, मला माहिती आहे. आणि कॉन्फिडन्स पण येणार. बघा आपल्या चेहऱ्यावर कसा कॉन्फिडन्स आहे तसं मला वाटतं प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर कॉन्फिडन्स राहिला पाहिजे आणि वाढणारच 100% मला माहिती. तर तुम्ही अशा प्रकारे सराव करत राहा. अजून मी याच्या पुढे मी आता एक्सपांडेड फॉर्मचं पण सांगेन आणि याच्या पुढे सराव करा तुम्ही स्वतःच. तरी मी वाटलंच तर वेळ भेटला तर तुमच्यासाठी काढून देईन आणि ते करून टाकन.
तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना वगैरे पाठवत राहा. आणि मी असंच चांगलं खूप महत्त्वाचं तुमच्यासाठी अजून अभ्यास करून आणि विचार करून उत्तरं तुमच्यासाठी पाठवत जाईन आणि तुम्हाला असं चांगलं वाटेल असं मी घेऊन येत जाईन. धन्यवाद पाहिल्याबद्दल.